तर इथे मी आरतीचं ताट तयार केलं आहे. त्यामध्ये आहे इथे मिठाई आहे, लिंब आहे, चार चाकाखाली ठेवणार आहे ते लिंब, त्यानंतर हळद कुंकू, कापूर आहे, तांदूळ आहेत, ह त्याच्यानंतर दिवा, नारळ आणि थोडेसे अजून लाडू पण मिठाई म्हणून घेतले. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता आम्ही दोघं निघालो आहे. ॲक्च्युली गाडी बुक केले आणि तिच्याच डिलिव्हरी आहे, तर ती घ्यायला चाललो आहे. ओला बुक केले, ओलाने चाललो आहे आणि कोणती गाडी ते तुम्हाला लवकरच कळेल. चला तर मग भेटूया आपण नेक्साच्या शोरूममध्ये. हे घाटकोपरचं मारुती सुझुकीचं शोरूम आहे, नेक्साचं शोरूम आहे ॲक्च्युली. तर इथून गाडी बुक केली. तर आता बघूया आपली गाडी कुठे आहे ती. आज बघा किती गाड्यांची डिलिव्हरी आहे, एवढ्या सगळ्या गाड्या आज लोकांच्या घरी जाणार आहेत. तर चला आपली पाहूया कुठे आहे ते. आपले कुठे आहे? मागची आहे वाटतं, मागे मागे बघूया आपली गाडी. नाही आणली नाही का? हे ठीक आहे का? ही आहे, ही आहे. तर ही आहे आपली गाडी grand vitara. मी जेव्हा पण ठरवलं की गाडी घ्यायची आहे, ॲक्च्युली गाडी आता मध्येच घेणार नव्हतो. मिस्टरांचं होतं की रिटायर झाल्यावर गाडी घेऊया, पण माझं होतं कारण जुनी जी गाडी आहे ते खूप आता ना काम निघतं तिच्यामध्ये आणि मग कधीतरी मध्ये बंद पडते. सकाळी ऑफिसला जातात ते, खूप घाई असते ऑफिसला जायची, त्याच्यामुळे म्हटलं नाही यावेळेस घेऊन टाकूया. तर आणि जेव्हा मग मी गाडी बघायला सुरुवात केली तर मला ब्रिझा गाडी आवडली होती आणि ब्रिझानंतर जेव्हा तिचं वरचं व्हर्जन पाहिलं तर ही grand vitara आहे, मग ही आवडली. तेव्हाच फायनल केलं होतं की गाडी घ्यायची तर grand vitara घ्यायची. मिस्टर खूप ब्रिझाच्या मागे लागले होते, पण म्हटलं नाही grand vitara घेऊया. गाडी खूप सुंदर आहे, मस्त आहे एकदम. तर आत्ता आम्ही आलो इथे. मग कसं वाटतंय आज नवीन गाडी येते आपली, कसं वाटतंय?
मैं तुझे ऑलरेडी बोला था वो चीज़.
कॉफी भेटलेली.
तर अप टू पंधरा लाखापर्यंत कवर आहे त्याचा, म्हणजे त्याच्या गाडीचा त्याचा खर्च टोटल. त्याच्यानंतर समज तुम्ही ड्रायव्हर कोणाला ठेवला तर त्याचा पन्नास हजार टक्का कवर. ते पण त्याच्यामध्ये मेन्शन आहे.
बरोबर.
हा एक गिफ्ट बॉक्स नेक्साकडून मिळालेला आहे आपल्याला.
बाप्पाची मूर्ती आहे, ती लावायची की नाही लावायची तुम्ही सांगा.
नाही, लावूया ना.
आणि एक्झॅक्ट सेंटरलाच असेल.
हा, तो लावेल बरोबर, त्याला माहिती आहे.
म्हणजे दोन्ही मी म्हणजे माझ्या लेफ्ट साईडच्या जजमेंटचं पण मी ह्यांच्या रेफरन्सने करेन.
काय ते? ती गावी सगळे गेलेत, आम्ही गाडीसाठी थांबलो, आम्ही दोघंच राहिलो. तर मी आणलंय कसं.
गाडी आपल्या हातात द्यायच्या अगोदर सर्व गाडी चेक करून देतात. हे खूप छान आहे. पूर्ण त्याच्यातलं ऑइल वगैरे सगळं पूर्ण ए टू झेड आपल्याला चेक करून दिली जाते गाडी. आजूबाजूच्या आवाजावरून तुम्हाला कळत असेल एकदम तुफानी पाऊस आहे. आलो तेव्हा पाऊस नव्हता, पण आता खूप पाऊस पडतोय.
पावसाळ्यात काय मध्ये मध्ये माती पाणी. हा हा
आणि जागा भरपूर आहे टायर.
कुठे काढायचं स्वस्तिक इथे?
इथे काढा.
टायर
आणि दिसेल का याच्यावर?
छोटं काढा, काढा काढा.
आता गाडीची इथे पूजा करतोय, तर मिस्टरांचं होतं स्वस्तिक असं काढ तसं काढ, म्हटलं तुम्हीच काढा, म्हणून मग ते आता काढत आहेत इथे स्वस्तिक.
देता हूँ मैं.
ते ओलं आहे ना, लागत नाहीये. हाताला चिकटतंय ते.
आहे ना.
इकडे लय महाग आहे.
हे ना माचीस माचीस.
नाही आलं, बघितलं मी.
<laughs> हा.
चॉईस नंबर घेतला ना.
तर आत्ता आम्ही निघालो, गाडी घेतली. मिस्टर थोडेसे घाबरत होते नवीन गाडी, शिवाय थोडी स्विफ्टपेक्षा ही गाडी मोठी आहे, त्याच्यामुळे मग ते घाबरत होते गाडी चालवायला. आता थोडं ट्रॅफिक पण असतं, मग ते म्हणाले की आम्हाला ड्रायव्हर द्या म्हणून. तर ड्रायव्हर ॲक्च्युली त्यांचं अवेलेबल नव्हतं, तर त्यामुळे मग हे त्यांचे एक एक्झिक्युटिव्ह आहेत, तर तेच आले होते आम्हाला गाडी घेऊन घरी सोडण्यासाठी. फायनली आम्ही घरी पोचलो आणि ही आपली गाडीने एंट्री केलेली आहे आपल्या बिल्डिंगमध्ये. फायनली आपली गाडी आपल्या घरी आलेली आहे. ह्या आहेत दोन्ही गाड्या मारुतीच्या, एक आहे स्विफ्ट आणि दुसरी आहे ही grand vitara. दोन्ही आपल्या गाड्या same number eight nine zero two. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.
हे एक गिफ्ट मिळालं आहे नेक्साकडून, तर पाहूया आपण याच्यामध्ये काय आहे ते. हे एक कार्ड आहे, इथे ही पाण्याची बॉटल आहे बोरोसिलची. त्यानंतर नेक्साचे हे दोन कॉफी मग आहेत. तर हे पण एक गिफ्ट नेक्साकडून मिळालेलं आहे.
या कार्डमध्ये छान मेसेज लिहिला आहे त्यांनी.